श्री गजानन प्राथमिक व माध्यमिक विद्यामंदिर, श्री गजानन ज्युनियर कॉलेज, बसवंतराव पाटील इंग्लिश स्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने शाळेत क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली होती.
संस्थेचे अध्यक्ष आय जी जाधव, सचिव हरीश जाधव, प्राथमिक मुख्याध्यापिका सुरेखा बसवदे, रेखा बितकर, एम व्ही शिनगारे, बी बी शिरसाट, हनुमंत जाधव, उपमुख्याध्यापक शहाजी मंगनाळे, प्राथमिक विभाग प्रमुख कल्याण कुलकर्णी, मनीषा नवथर, माध्यमिक विभाग प्रमुख संजय तुपे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांना अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी शाळेतून सावित्रीबाई फुले व महात्मा फुले यांच्या वेशभूषा परिधान करून विद्यार्थ्यांची भव्य रॅली काढण्यात आली. तसेच ढोल पथक, झांज पथक, लेझिम पथकाने रॅलीची शोभा वाढवली. प्राथमिकतेच्या मुख्याध्यापिका सुरेखा बसवदे यांनी आपल्या मार्मिक भाषेत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. Chandrakant Chabuk sir, A I news, Waluj.